कारवाई होईल, कुठल्याही पक्षाचा गटाचा असला तरी.
मी तुम्हाला आवर्जून सांगतो,
योगेश कदमांचं त्यांनी.
उद्धव ठाकरे सरकारच्या काळात उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना घायवट यांच्यावर कोणताही गुन्हा दाखल नाही असं सर्टिफिकेट तपासून बघा. हा उद्धव ठाकरे सरकारच्या काळात केलेला संपूर्ण कार्यक्रम आहे आणि त्यामुळं जरा एकदा तुम्ही ते डेट चेक करा. म्हणजे घायवटवर कुठला गुन्हा नाही, त्याला शस्त्र परवाना देऊ शकता वगैरे वगैरे जे काही असेल ते जरा एकदा समोर येईलच आपल्या आणि समोर सर्व पुरावे येतीलच. त्यामुळं थोडी काळ थोडा काही वेळ थांबा.
अहिल्यानगरमध्ये काल एम I एमची सभा झालेली आहे, त्यामध्ये भाजपवर आरोप करण्यात आले की महाराष्ट्र शांत करण्याचं काम भाजप करते. त्या
प्रमाणपत्र हे वाटले जात आहेत आणि ओबीसी आरक्षणाला धक्का लागलेला आहे, असं त्यांनी आज थेट आरोप केलेला आहे.
मी वारंवार मागच्या वेळी भुजबळ साहेबांनी बसलो होतो, तीन कॅबिनेट सब कमिटीमध्ये बसलो, मी अध्यक्ष आहे, भुजबळ साहेब क- या कमिटीमध्ये आहे. त्यांना मी वारंवार सांगितलं की कुठल्याही परिस्थितीमध्ये जो प्रांत आणि तहसीलदार आहे, हैदराबाद गॅजेटच्या जी आरच्या चुकीचा अर्थ काढून कुठलेही खोटे प्रमाणपत्र, खोडतोड असलेले प्रमाणपत्र देणार नाही. सरकारचं पूर्ण लक्ष खोट्या प्रमाणपत्र दिलं त्यावर आहे. मी स्वतःचा आढावा घेतो आहे. कुठलंही खोटं प्रमाणपत्र, चुकीचे प्रमाणपत्र, खोडतोड झालेलं प्रमाणपत्र त्या मराठवाड्यामध्ये किंवा कुठेही राज्यामध्ये होणार नाही याची काळजी सरकारने घेतली आहे. मी रोजचा रिपोर्ट घेतो आहे. एकही प्रमाणपत्र खोटं गेलं तर त्या अधिकाऱ्याची जबाबदारी फिक्स होणार आहे.
शेतकरी उद्ध्वस्त होत असताना माणिकराव कोकाटे हे दुबई कतारला.